नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सगळे सध्या बिग बॉस मराठी पाहत पाहत आहात आणि बिग बॉस मराठी सध्या खूप गाजते, लोकांना खूप आवडते, त्यातील कलाकारांचं कौतुक होतंय. तर आज आपण जे बोलणार आहोत ते बिग बॉसमधील एक तारखेच्या भागाविषयी. त्या एक तारखेच्या भागामध्ये मित्रांनो असं होतं की एक टास्क दिला होता बिग बॉसनं आणि त्या टास्कमध्ये त्यांचा जो जोडीदार होता तो एकमेकांना बांधलेला. तर त्या जोडीदाराविषयी गोष्टी विचारल्या जाणार होत्या आणि त्या गोष्टीचं उत्तर दोघांनी द्यायचं होतं आणि ते उत्तर बरोबर यायला हवं आणि ते जर उत्तर चुकलं तर मग त्या ठिकाणी त्यांना शॉक दिला जात होता. असा तो सगळा टास्क होता. पण त्या टास्कमध्ये ज्यावेळेस सुरज चव्हाणची वेळ आली तर त्यावेळेस सुरज चव्हाणला लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, त्यामुळं त्यानं ते त्याला ती पाटी दिली नाही. तो तोंडाने बोलायचा आणि त्याचा जो पार्टनर होता हा पाटीवरती लिहायचा. असा जो सीन पाहिला ना मित्रांनो, खरंच खूप वाईट वाटलं. कारण इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर सुरज चव्हाण पोहोचलाय पण त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, ही गोष्ट मनाला खूप वाईट वाटली. परंतु एक गोष्ट चांगलीही वाटली, ती म्हणजे आज तो अडाणी असतानाही आपल्या कलेच्या जोरावर आज तो शिकलेल्या लोकांशी कॉम्पिटिशन करतोय, त्यांच्याशी स्पर्धा करतोय, ही एक आनंदाची गोष्ट होती. तरीही मित्रांनो, शिक्षणाची गरज अत्यंत आहे ही गोष्ट मात्र आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. आणि जर आपल्या आसपास कोणी शिक्षणापासून आजही वंचित राहत असेल तर आपण आपल्या पद्धतीनं त्यांना सहकार्य करावं, मदत करावी, असं आपल्या सगळ्यांना विनंती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मला हे सांगायचं होतं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे. लिहिता वाचता येणं तरी सध्या खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज जर सुरज चव्हाण हा शिकलेला असता किंवा तो त्याचं थोडंफार शिक्षण झालं असतं, बारावीपर्यंत म्हणा किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत म्हणा, तर त्याचा परफॉर्मन्स अजूनही खूप चांगला असता आणि त्याची विचार करण्याची पद्धत, तो खेळामध्ये थोडा कमी पडतोय, त्याला खेळ लवकर समजत नाही, तर हे ह्याच्या जागी आपल्याला वेगळी गोष्ट पाहायला भेटली असती आणि सुरज चव्हाणचा परफॉर्मन्स आता जो असा आहे त्याच्यापेक्षाही अतिशय चांगल्या अशा प्रकारचा दिसला असता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.